नमस्कार मंडळी, कसं काय? मी नितेश. तर आज आपण आलो आहोत zilpi लेकवरती. पण लेक तर दिसत नाही आहे, कुठे लेक आहे तर, कारण एकही पाणी नाही आहे. आणि हा आहे आता एप्रिल महिना चालू आहे, पाऊस तर येणे चालू आहे, पण पावसाळ्यातच इथे मस्त पाणी राहत असेल. आता तेवढा काही पाणी आहे नाही. आणि तो तिकडे दूर दिसत आहे माझ्या मागे तो मंदिर आहे, म्हणजे जे काही आहे ते तिकडेच आहे. आणि जास्त जर पाणी आहे त्यावेळेस आपण इथून जाऊ शकतो त्या साईडला. इथं म्हणजे जाण्याची व्यवस्था बनवलेली आहे मस्त, अ, मस्त आहे. तर पण पाणी पाहिजे होता लेकमध्ये, आणि इथं बोटिंग वगैरेची व्यवस्था पाहिजे होती मस्त, कारण पूर्ण पहाड्यांच्या बीचामध्ये आहे म्हणून मस्त वाटत आहे बढिया. म्हणजे हा हा पूर्ण कंपाऊंड बनवलेला आहे, म्हणजे इथपर्यंत पाणी येत असेल शायद. आणि तिकडे काहीतरी रिसॉर्ट वगैरे दिसत आहेत. आणि ह्या बघा मित्रांनो पानकोंबड्या, खाली जाऊन पण मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो थोडासा.
अ, ही मेन गेट आहे झिल्पी लेकवर जायसाठी. अ, इथे पार्किंगची किंवा एंट्रीची काहीतरी फीस चालू करू शकतात, कारण इथं गेट वगैरे लागली आहे.
पुरी लेकची पूर्ण वाट लागली आहे, कारण एकही पाणी नाही आहे इथं लेकमध्ये. आणि तो तिकडे मंदिर आहे मित्रांनो, पण दूर आहे थोडासा. आणि तिकडे कार वगैरे पण जात नाही, तेवढ्या दूर आता कसे जाऊ आपण पाहू. हे पायवाट बनवलेली आहे, म्हणजे हा एक डॅम आहे म्हणतात, कोणता तरी नाव आहे याचा, म्हणजे लक्षात नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा कमेंट करून. आणि ह्या डॅमवरतीच आणि झिल्पी जो गाव आहे तो इथून एक दोन किलोमीटरवरच आहे, म्हणून याला Zilpi Lake असं नाव दिलं आहे.
इथे जर चांगलं जर पाणी असता जास्त आणि इथे जर बोटिंग वगैरे जर सुरू झाली तर हाच प्लेस मस्त डेव्हलप होईल. तरी पण इथं कंस्ट्रक्शन वगैरे सुरू आहेत, ते पहा मिक्सर वगैरे आहेत, कामं सुरूच आहेत. पाहू येणाऱ्या काळामध्ये कुठपर्यंत जाते डेव्हलपमेंट. पण प्लेस मस्त होऊ शकते जर इथं पाणी असला तर जास्त, कारण पूर्ण आजूबाजूला मस्त पहाड्या आहेत बढिया, पूर्ण आजूबाजूला पहाड्या आहेत, कुठूनच खाली जागा नाही, पाहू शकता. आणि पूर्ण पहाड्यांच्या बिच्चामध्ये बिलकुल हा लेक आहे, म्हणून मस्त वाटत आहे. आणि हा इथून पाणी वगैरे सोडायचा आहे. तो वॉल बघा, तो आतमध्ये वॉल आहे, तिथून पाणी सोडतात. आणि हा छोटासा कॅनल आहे, ह्या छोट्याशा कॅनलनी पाणी जात असेल मग शेतांवर. हे बघा दगड कसे वाटत आहेत मस्त, हे असे दगड मांडलेले आहेत. आणि इथे पानकोंबड्या होत्या खूप साऱ्या, त्या उडून गेल्या आताच. अरे ह्या साईड नाही आहे. थोड्या वेळा अगोदरच पाऊस येऊन गेला आहे मस्त, पण या ठिकाणी पाऊस नाही आला. इकडे झिल्पी गावात वगैरे आणि वानाडोंगरीला खूप पाऊस आला, नाहीतर इकडे जर पाऊस आला असता तर अजून मस्त वाटलं असतं. पहा कसा व्ह्यू दिसत आहे मस्त, छोटासा तलाव, पण ह्या तलावामध्ये पाणी नाही आहे मित्रांनो, नाहीतर इथं जर पाणी राहिलं असता तर खूप मस्त वाटलं असतं. आणि इथे पाहिजे होती बोटिंग, बोटिंग राहिली असती तर अजून मजा आली असती. चला आता तुम्हाला मी मंदिराकडचा व्ह्यू दाखवतो. हा इथे छोटासा एक कॅफे आहे मस्त, आणि हा साईडले मस्त गार्डन.
नवीन सिमेंट रोड बनला आहे इकडे, त्याच्यामुळे इकडे कारला पार्किंगची व्यवस्था नाही आहे, म्हणजे इकडे कार येऊच नाही देत, म्हणूनच आपण खूप दुरून आलो आहोत. पण पावसाळ्यामध्ये अजून एकदा यावं लागेल इथे, कारण पावसाळ्यातला जो लुक राहील तो मस्त राहील बढिया. हा दगडांपासून मस्त मंदिर बनले आहेत मित्रांनो. आणि हा छोटासा मंदिराचा डेमो पहा खड्ड्याचा, किती मस्त वाटत आहे. श्रीराम मंदिर अयोध्या. हा बघा मस्त ग्रीनरी, मस्त छोटासा गार्डन, हा लॉन पण मस्त लावलेला आहे.
आणि ते रेणुका मात पावन आहे बरं, जसं बोललं तसं होते बरं ते रेणुका मायचं.
गणपती मंदिर, ह्या मस्त पायऱ्यांवर बढिया ग्रीन मॅट आहेत. गोपूजा. बाप्पा, किती शांती आहे मित्रांनो, पाहू शकता. म्हणजे आपला आवाज सराउंडिंग होते इथं. आणि हा पूर्ण दगडांपासून बनलेला आहे. कोणाची माझी दोन वर्ष झाले मित्रांनो हा मंदिर बनला तर. आणि जे हे दगडं दिसत आहेत, हे दगडं पहा, यांना कोणताच पेंट मारलेला नाही आहे, टोटली दगडांपासून बनलेला आहे. म्हणजे परमनंटसाठी याला मेंटेनन्ससाठी काहीच करायची गरज नाही आहे. एवढा सुंदर स्ट्रक्चर आहे.
रात्री पण सुरू असतो हा मंदिर आणि रात्रीसाठी मस्त इथं लाईट वगैरे लावले आहेत. हे पाहू शकता, हेच लाईट आहेत मस्त. याच्यामुळे अजून दगडांचा कलर मस्त वाटत असेल. हा बघा पूर्ण मंदिराचा व्ह्यू मस्त, कलरच मस्त वाटत आहे मित्रांनो दगडांचा. पहा, असं वाटत आहे की प्रत्येक दगडाला वेगवेगळा पेंट मारला आहे, पण असं काही नाही, नॅचरल आहेत पूर्ण कलर्स. पहा कशी छोटी पाहता पाहत आहे मस्त. छोटीला वाटत आहे की फोटो काढत आहे मामा. <laughs> श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर किती मस्त वाटत आहे रायटिंग मित्रांनो. आणि हे दगडच मला मस्त आवडले. कलर पहा किती मस्त असा वाटत आहे की पेंटिंग केली आहे दगडांवर. आता इकडे पण हवा सुरू झाली आहे, म्हणजे इकडे पण पाऊस येऊ शकतो. आता आपल्याला निघायला पाहिजे पटापट. आणि संपूर्ण फिरून झाल्यानंतर मित्रांनो इथं दा लोकेशन कॅफे म्हणून आहे, taste of all all generations, मस्त आहे हा पण.
हिरण्या घरी आहे, आम्ही दुकानावर आहो बाई.
हे असे भेल देण्याची पद्धत पहा किती मस्त आहे टोपलीमध्ये.
दुकानावर आहो. दुकानावर आहो.
पण भेल खाऊन झाला मित्रांनो आमचा.
मग काय बरं.
आणि हे भाऊ आहेत, यांच्याकडे मस्त भेल बनते, बिलकुल टेस्टी.
चणा चिवडा बनवतो.
काय घातला तर माहीत नाही, पण बहुत मस्त वाटला आणि कडक पण होता, नरम नव्हता आहे काही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा मित्रांनो, आपण आलो आहोत डॉलीभाई की टपरी.